गेल्या 3-4 तासापासून, म्हणजे पूर्ण 3-4 तासापासून पूर्ण पाऊस पडून पडून पूर्ण नदीला पूर आला आहे आणि बघू शकता खूप म्हणजे खूप पाणी आलं आहे. आणि याच्या कारणास आमचा जर पूल बुडला तर संपर्क तुटतो विक्रमगड नागझरी गावात जाण्यासाठी. आणि नागझरी दातीलपाडा बालापूर हा रस्ता इकडनं एकच जातात, कारण शॉर्टकट असतो. आणि याच्यामुळे पूर्ण नदीला पाणी आलं ते लोक जात नाही, कारण पूर्ण पूल पण चिकन झाले आणि या कारणास बघू शकता तुम्ही नदीला खूप पाणी आलं आहे. आणि तेच काही मतलब याच्यावरून पूल गेले 3-4 वर्ष झाला नाही आणि गेल्या वर्षी पण बातमी दिली होती, पण काय झालं नाही, कारण पुलाचा पण लक्ष देत नाही इकडे आमच्याकडे. आणि देहर्जे नदी तांबडी नदी म्हणून ओळखली जाते आणि बघू शकता हे खूप पाणी आहे. आणि मग याच्यावरून तर गेलं कोणाचा पाय स्लिप झाला तर तो तो माणूस वाचू शकत नाही, कारण पूर्ण खालती खूप मोठे मोठे खड्डे सगळे, मग त्याच्यात एकदा दाबला तर मग थांबू शकत नाही माणूस. आणि बघू शकता खूपच पाणी आलं आहे नदीला, खूप म्हणजे खूप पाणी आलं आहे. आता थोडा वेळ पाणी पुलावरतून गेलं का मग गावाचा संपर्क तुटतो, का पेशंट असला तर काय तर ते घेऊन जाता येत नाही आम्हाला. आणि बघू शकता हे बाईकवाले कारण स्वतः जीव मुठीत घेऊन जातात, कारण कामानिमित्ताने बाहेर जायला लागतं विक्रमगडमध्ये. तर बघू शकता हे छोटंसंच पूल आहे नागझरीचं, विक्रमगड नागझरी. आणि तेच ते कामानिमित्तानं जायला बाहेर पडायला लागतं, काय घरी काय असलं पेशंट असलं तर घेऊन जाऊ शकत नाही. बघू शकता इकडे खालतींचा व्ह्यू, कारण खालती पण खूप पाणी आहे. आणि इकडे हे उभे आहेत काही माणसं. आणि इकडे तर हेच बोलतो की नदीला पाणी आले का आमच्या गावाशी.